विवाहाच्या आनंदाच्या तयारीत मेहंदी लावण्याची परंपरा ही खूप जुनी आहे. मेहंदीबरोबर आपण हळदी पण लावतो, पण ती केवळ सौंदर्यासाठी नाही, तर ती शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाची आहे. सायंटिफिकली जर आपण पाहिलं तर मेहंदीमध्ये असलेले हिनोजिन नावाचे जे केमिकल आहे, रसायन आहे, ते त्वचेला ताजेतवान आणि थंडगार ठेवते. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, ताणतणाव कमी होतो, मन शांत होते. तसेच मेहंदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहे, गुणधर्म आहे, त्यामुळे त्वचा स्वच्छ राहते आणि कुठल्याही इन्फेक्शनपासून संरक्षण करते. त्याचप्रमाणे मेहंदी आपल्या त्वचेला सुरक्षित ठेवून प्रतिकार शक्तीही बळावते. मेहंदी म्हणजे केवळ सौंदर्याची परंपरा नाही, तर ती शारीरिक आणि मनाचा ताजेतवानपणा करणारा एक सुखद अनुभव आहे. विवाहाच्या तयारीतील ताणतणाव कमी करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे.